महत्भाग्याने या Jagannath puri बाकीच्या सगळ्या सामान्य पुऱ्या आहेत, ज्याला इतर पुऱ्यांना त्या ठिकाणी त्या त्या गावाचं नाव प्राप्त झालेलं आहे, देवाचं नाही, बरं का. मात्र हे एकमेव असे पुरी आहे सप्तपुऱ्यांपैकी आणि चार धामांपैकी की त्याला स्वतः भगवंताचं नाम प्राप्त झालेलं आहे. हे Jagannath puri क्षेत्र आहे आणि या Jagannath puri क्षेत्रामध्ये आपण महत्भाग्याने या ठिकाणी अनंत जन्माच्या पुण्याईने आपण या ठिकाणी आपलं येणं झालेलं आहे. ज्यांच्या नशिबी येणं होतं ते बरोबर आले आणि ज्यांच्या नशिबी येणं नव्हतं ते तिकीट कन्फर्म असून सुद्धा येणं झालं नाही. जेव्हा भगवंताचं बोलवणं येतं तेव्हाच त्या ठिकाणी येणं होतं. आपण कितीही प्रयत्न केले तरी आपल्या प्रयत्नाने परमार्थ सिद्ध होत नाही, बरं का. आमचे परमादरणीय परमश्रद्धेय प्रातस्मरणीय वैकुंठवासी विठ्ठल बाबा घुले नेहमी म्हणायचे, आपल्या जीवनामध्ये परमार्थ व्हावा किंवा आपल्या जीवनामध्ये परमार्थ घडावा ही देवाची सुद्धा इच्छा असावी लागते. त्याच्या मनात असेल तरच आपल्या जीवनामध्ये भक्ती घडत असते, त्याच्या मनात नसेल तर तुम्ही लाख प्रयत्न करा, त्याच्याच मनासारखं होतं, आपल्या मनासारखं काही होत नाही, बरं का. आणि म्हणून काहींचे तिकीट कन्फर्म असून सुद्धा काहींचं येणं झालं नाही, काही वेळेवरती कॅन्सल झाले. एक मावशी तर आमची झोपलीच राहिली, तिला वाटलं उद्याची ट्रेन, ती आलीच नाही बिचारीचं सगळं कन्फर्म असून सुद्धा. सब माया का चक्कर, अशी स्थिती आहे. आणि नाही का, त्यामुळं भगवंताची कृपा आहे की आपण इथपर्यंत आलेलो आहोत. जास्त विस्तार काही आता करत नाही मी. मला फक्त एवढंच आपल्याला एकत्र आता पुढचं जे आहे नियोजन, बाकी मी कथेमध्ये बोलणारच आहे, जे आहे ते भगवत चर्चा कथेमध्ये करूयात. आता आपल्याला भोजन करायचं आहे, निवेदन देण्यासाठी एकत्र आपण जमलेलो आहोत. आज प्रथम दिवस होता, सगळी गडबड कशी चालू आहे, कशी धावपळ चालू आहे काल बसल्यापासून आजपर्यंत इथपर्यंत. आता आपण स्थिर झालेलो आहोत सगळे आणि अजून स्थिर व्हायचं आहे. जोपर्यंत पोटात पडत नाही तोपर्यंत माणूस स्थिर होत, बरं का. जोपर्यंत पोटात अन्न जात नाही तोपर्यंत माणसं थोडेसे, आणि एकदा का पोट शांत झालं की डोकं, मन, बुद्धी आपोआप शांत होत असतं. माणसाला भूक लागली म्हणजे सुचत नाही, तसं काहीसं झालेलं आहे सध्या. सध्या सुचत नाही.
सध्या सुचत नाही काय? सुचल सुचल. भोजन झालं की त्या ठिकाणी आपल्याला लगेच सामूहिकरित्या भगवान जगन्नाथ महाप्रभूंच्या दर्शनाला जायचं आहे. आणि या क्षेत्राचा महिमा असा आहे की इथे आपल्या भावाने बहिणींना सोबत घेऊन यावं लागतं बरं का. भावाने बहिणीला सोबत आणावं, बहीण भावाने जर एकत्र दर्शन इथलं घेतलं तर त्या भावाच्या नशिबाला फार पुण्य येत असतं. आणि मी फार मोठा भाग्यवान आहो.